नुकतंच चार्टर्ड अकाउंटंटची एक्झाम यशस्वीरित्या संपन्न करून एक चाकूरच्या इतिहासामध्ये एक नवीन झेंडा रोवलेला आहे. असा माझा गुणवंत विद्यार्थी ऋषिकेश उंबरगे यांच्या आत्या श्रीमती उंबरगे मॅडम हे त्याच्या वतीने सत्कार घेणार आहेत. मी मंचावर उपस्थित स्वामी मॅडम यांना विनंती करतो की आपण या प्रसंगी उंबरगे मॅडमचा सन्मान करावा. कोचिंग क्लासेसमध्ये दहावी उत्तीर्ण झाला आणि माझ्या ऐकिवात अशा दहा ते पंधरा वर्षामध्ये चाकूर तालुक्यात कुणी सी ए झालं नाही असा हा आहे की I I T सारख्या देश पातळीवर, त्याचबरोबर राष्ट्रीय पातळीवर गाजलेल्या, जागतिक पातळीवर गाजलेल्या संस्थांमध्ये आपल्या चाकूरचे विद्यार्थी जात आहेत. हे खूप मोठी प्रेरणा इथे जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी आहे. संताची खाण या ठिकाणी आपणा सर्वांना दिसत आहे. यामध्ये सर्व पालक, शिक्षक सर्वांचं फार मोठं योगदान आहे. यानंतर आम्ही आमच्या दोन हजार तेवीस स्वागत करायचं आहे. नंतर तयार व्हायचं आहे अशीच अतिशय प्रतिभावान, गुणवान विद्यार्थिनी आमच्या कोचिंग क्लासेस मधली पाटील संस्कृती, जिने नेहमी वेगवेगळ्या परीक्षेमध्ये आपल्या यशाचा डंका वाजवला आणि दहावी बोर्ड परीक्षेमध्ये शंभर टक्के गुण घेऊन राज्यात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला. अशा गुणवंत विद्यार्थीला विद्यार्थिनीला व तिच्या पालकांना विनंती करतो की आपण मंचावर यावं आणि मंचाच्या अलीकडील मान्यवरांनी अनुजा झांबरे या विद्यार्थिनीने अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन या विद्यार्थ्यांचा सत्कार झाल्यानंतर आयडियल टॅलेंट सर्च परीक्षेमधल्या गुण विद्यार्थ्यांचा सत्कार संपादन होईल आणि त्यानंतर क्लासेस मधल्या विद्यार्थ्यांनी इथेच बसायचं आहे. तुमच्या मनोरंजनासाठी दोन चार डान्स ठेवले. डान्स बघायचा का? डान्स पण बघून घ्या. बिडवे विठ्ठल यांचे पालक बिडवे विठ्ठल बिडवे विठ्ठल नसेल तर त्यानंतर तयार व्हायचं ओंकार पांचाळ. हा सुद्धा आमच्या कोचिंग क्लासेस मधला अतिशय गुणवंत विद्यार्थी आहे. दहावी बोर्ड परीक्षेत नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळाले आणि विज्ञान विषयात नव्याण्णव गुण त्याने प्राप्त केले. त्याचाही सत्कार आम्ही या ठिकाणी करणार आहोत. नंतर तयार व्हायचं आहे शेख आयशा. शेख आयशा दहावी बोर्ड परीक्षेमध्ये चौऱ्याण्णव टक्के गुण होते आणि विज्ञान विषयात नव्याण्णव.
शेख आयशा नौशाद. त्यानंतर पुढील नाव घेतोय अथर्व दत्तात्रय इंद्राळे, दहावी बोर्ड परीक्षेमध्ये पंच्याण्णव टक्के गुण. नंतर तात्काळ आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे आणि टाळ्याला कमी पडू नका, उद्या तुमच्यासाठी पण टाळ्या वाजणार आहे. तुमचा सत्कार होणार आणि टाळ्या कमी पडल्यावर वाईट वाटेल की तुम्हाला. जोरदार टाळ्यावरून स्वागत करायचं आहे, थांबायचं नाही आहे, कारण त्यांचं यश फार मोठं आहे. एवढे प्रचंड गुण संपादन करणं ही काही साधी गोष्ट नाही. सय्यद तोहीद याचे पालक अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या विद्यार्थ्याला शिक्षण पूर्ण करणारे आमचे मोठे बंधू या ठिकाणी त्याचे वडील सन्मान घेण्यासाठी येत आहेत. दहावी बोर्ड परीक्षेमध्ये ब्याण्णव टक्के गुण या विद्यार्थिनीला होते आणि विज्ञान विषयामध्ये शहाण्णव गुण या गुणवंत विद्यार्थिनीला होते. तिचे पालक आणि ती मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी टक्के गुण प्राप्त झाले होते, म्हणून आम्ही त्याचा या ठिकाणी सत्कार करतोय. नंतर विज्ञान विषयामध्ये चौऱ्याण्णव गुण त्या विद्यार्थिनीला होते. तिला व तिच्या पालकांना विनंती आहे की आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. पुढे तयार राहावं राठी अंजली. पुढील नाव घेतो मी पाटील उर्मिला, दहावी बोर्ड परीक्षेमध्ये चौऱ्याण्णव टक्के गुण, विज्ञान विषयात त्र्याण्णव. सर्टिफिकेट. नंतर आता पुढील नाव बदाडे पूनमचं चालू आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार झालाय त्यांनी जाताना मला भेटून जा, म्हणून आयडियल परिवारातर्फे आम्ही तिचे या ठिकाणी स्वागत करतोय. नंतर तयार राहायचं आहे कृष्णा मुठ्ठे या गुणवंत विद्यार्थ्याने दहावी बोर्ड परीक्षेमध्ये नव्वद गुण त्या विद्यार्थ्याला प्राप्त झालेले होते, म्हणून मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत करतोय. पुढे कृष्णाच्या सत्कारानंतर सत्कार होईल असं यश तिने दहावी बोर्ड परीक्षेमध्ये संपादन केलं, म्हणून तिचा या ठिकाणी सन्मान होतो.
आले का? यानंतर तयार राहायचं आहे बलशेटवार गौरव. बलशेटवार गौरव. हा विद्यार्थी. यानंतर सन्मान होणार आहे तिरुपती गोरगिळे व त्या तत्पश्चात आमच्या कोचिंग क्लासेस मधला गुणवंत विद्यार्थी गौरव बलशेटवार, ज्याने दहावी बोर्ड परीक्षेमध्ये पंच्याण्णव टक्के गुण मिळाले होते, ज्याला आणि विज्ञान विषय
जर समजा झालं लवकर, मग जर जायचं ठरलं.
मंचावर आहे तिरुपती गोरगिळे. नंतर गौरव, काही अडचण असेल तर मी माझ्याशी नंतर संपर्क साधा. त्यानंतर नाव घेतल्यानंतर तात्काळ यायचंय, बऱ्याच जणांना लातूर जायचंय. तीन हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह. तृतीय आहे झांबरे रुद्र, त्याने तयार राहायचं आहे. झांबरे रुद्र या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. नंतर तयार राहायचं आहे तात्काळ Lulle Anuja, new model English school, द्वितीय आहे ही. तिच्या पालकांना पण विनंती करतो की आपण मंचावर जायचं आहे.
ज्या पाठवलं चाकूरला कार्यक्रम आहे, त्यांना कॉपी केले ना.
Lulle Anuja, new model English school Chakur. आणि कार्यक्रम अतिशय शेख आहिल, अलमाजी मानव, शेख मोहसिन हे तीन विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे. नंतर जिला तीस तीन हजार रुपये रोख सन्मान. नंतर वर्ग पाचवा, वर्ग पाचवा आपण त्या गोष्टीवर नंतर चर्चा करूया. सध्या हा कार्यक्रम संपूर्ण करून घेऊया. संपन्न होऊ द्या. तुमच्या शंका ज्या असतील त्यानंतर माझ्याशी संपर्क साधावा सगळ्यांनी, कारण काही तांत्रिक अडचणीमुळे आम्ही द्वितीय आणि तृतीय विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊ शकत नाही आहोत. आम्ही ते नंतर त्याची सोय आम्ही करूया करणार आहोत निश्चितपणे, कारण आमचे एक पार्सल जे आहे ते चुकून नांदेडला जाऊन पोहोचलेलं आहे, ते आम्हाला सकाळी समजलं, त्याच्यामुळे ट्रॉफी आम्ही माने विवेक तिसरा नंबर, वर्ग पाचवा, पाचवीच आहे.
क्रमानच ठेवले.
हा, इकडं बघ.
मंचावर आहे चंबुले राधिका, वर्ग पाचवीतून द्वितीय आलेली विद्यार्थिनी आहे. नंतर इयत्ता सहावी मध्ये
दोन वाजल्यात काहीच नाही मग.
दोन वाजले.
हा, काहीच काम नाही.
हो, वर ते भेटणार आले बघ बघ, प्रयत्न करायला तेव्हा ते.
इयत्ता पाचवीचे उत्तेजनार्थ विद्यार्थ्याचे मार्ग सर घोषित करू का? नंतर मंचाकडे यायचं आहे डोंगरे श्रुती. विद्यार्थ्यांनी जरा शांत बसा बरे. पाचवीचे उत्तेजनार्थ विद्यार्थी एकदाच सगळ्यांनी मंचावर जायचं आहे. स्वामी गणेश, माने रोहित, जानकर आदित्य, सूर्य द्वितीय क्रमांक त्यांनी प्राप्त केला होता. सहावी मधले उत्तेजनार्थ एकदाच कार्यक्रम पार पडू द्या, कारण मला पावसाची भीती आहे, सगळ्यांनाच पावसाची भीती आहे.
मी चालला या घ्यायला शाळेत ये ना मग.
बऱ्याच जणांना गाडीवर प्रवास करायचा. अनुष्का पुरण, चांगले अर्णव, बेसगवार साक्षी, ओम चव्हाण, जगत जागृती विद्या मंदिर चाकूर, ओम
हम्म.
काय?
गौरवी कल्याणकर द्वितीय.
गाणं बसायचं. हा, मला वाटलं बा.
मम्मीला घ्या बोलून. गौरवीचं झाल्यावर अथर्व राहायचं द्या वागलगावी सर, आमच्या क्लासेस मधला गुणवंत विद्यार्थी.
इकडे बघा ताई, इकडं.
गार्गी बाचेपल्लीकर हिला आणि हिच्या पालकांना माझी विनंती आहे की आपण मंचाकडे यायचं आहे. उत्कृष्ट अशा चित्रकला, वेगवेगळ्या प्रकारची गुरुकौशल्य शिकविणाऱ्या एक सन्मान मान्यवरांच्या हस्ते होतोय. विद्यार्थ्यांनी थोडासा संयम ठेवा, शांत बसा, टाळ्या वाजवा. बावलगावे आदिती, कुणबी कुंदे सायली, साई जक्कलवार. एकदा नंतर ये वर्ग आठवा प्रथम पारितोषिक सोहम.
तृतीय तयार राहायचा आहे जाधव शर्वरी, एक हजार रुपये रोख, मेडल आणि प्रमाणपत्र. तेजस नंदी गुडगे दोन हजार रुपये रोख, मेडल आणि प्रमाणपत्र. स्वामी मानवेंद्र. पावसाच्या भीतीमुळे थोडस घाई करतोय. सुशांत चेव तो विद्यार्थी आहे ढोबळे आर्यन, ढोबळे आर्यन त्याने आणि त्याच्या पालकांनी तयार राहायचं आहे. दोन हजार रुपये रोख आणि सॉरी बक्षीस विभागून होतं. द्वितीय दोन विद्यार्थी आले होते, ढोबळे आर्यन, पांडुरंग पांचाळ, दोघांनी एकदाच मंचावर जावं. पांडुरंग पांचाळ वावेगावी सर द्वितीय पारितोषिक मेडल प्रमाणपत्र. ढोबळे आर्यन, पांचाळ पांडुरंग या दोन्ही विद्यार्थ्यांना समान गुण होते सारखा. नंतर समजू शकतो कंटाळे एका ठिकाणी बसून. तृतीय पारितोषिक जाहीर करतोय सोनटक्के सदाशिव, शेळका राजे, पांचाळ रुद्राक्ष, ताडके प्रसाद, मोरे सोहम. जे आहे ते जनार वावेगावी सर, समृद्धी सूर्यवंशी आणि बॅकवडे भूमिका, प्रमाणपत्र आणि पुष्पहार. तृतीय पारितोषिक जे आहे दोन हजार रुपये रोख, मेडल, स्मृतिचिन्ह.
तिकडली बी घ्या.
दोन हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र. तिलावतीच्या प्रसंगी मंचावर उपस्थित आहेत इयत्ता दहावीतील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी ढोलके श्रेया. बक्षिसाचा कार्यक्रम झाल्यानंतर छोटासा विविध नंतर आमच्या क्लासमधील विद्यार्थी या ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या गुणांचं प्रदर्शन या ठिकाणी करणार आहेत. छोटासा वीस मिनिटांचा आम्ही एक मनोरंजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ज्यांचे प्रमाणपत्र राहिले, ज्यांना.
आईला तुमचं एकच राहते काय तर.
जीवाला तेवढं. हा, इकडं पहा.
हा, इकडं समोर.